नमस्कार, तेजवार्तामध्ये मी कराड प्रतिनिधी विवेक. खरं तर सदाशिवगड छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा ऐतिहासिक गड. ह्या गडालगतच हजारमाची गाव सदाशिवगड या नावाने ओळखलं जातं. आज या हजारमाचीमध्ये एक आगळा वेगळा सगळ्या प्रत्येक हजारमाची गावामध्ये घरोघरी असू दे, स्त्री असू दे, पुरुष असू दे, बालक असू दे, प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालाय, तो म्हणजे की हजारमाची गाव हे विभाजन होणार. तर आज माझ्याबरोबर गावातील प्रत्येक पुरुष, प्रत्येक सदस्य आणि रहिवासी नागरिक हे माझ्याबरोबर जोडलेत. आपण जाणून घेऊयात की त्यांच्या मनामध्ये ह्या विभाजनावरती त्यांच्या मनामधल्या भावना काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. आज माझ्यासोबत जोडलेत हजारमाची गावचे सुपुत्र माननीय श्री शरद कदम दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, खरं तर आज जो आगळा वेगळा विषय सुरू आहे, दादा नक्की आपली हजारमाची सदागडची ही स्थापना आणि त्याच्यावरचा विस्तार काय आहे ते जरा तुम्ही सांगा.
हजारमाची गावची स्थापना हे पूर्वी सदाशिवगड नावाने एक अखंड गाव होतं. त्यामध्ये 30 वर्षापूर्वी सदाशिवगड हजारमाची, सदाशिवगड वनवासमाची, सदाशिवगड राजमाची, सदाशिवगड बाबरमाची अशा चार प्रकारची गाव ग्रामपंचायतीच्या विभागण्या झाल्या. त्यापैकी हे हजारमाची, सदाशिवगड हजारमाची असं हे विस्तारलेलं गडाच्या पायथ्यापासून हे पूर्व पश्चिम गाव म्हणजे इंदिरानगर असेल किंवा बाबरमाचीचं दक्षिणेचं टोक असेल, गजानन सोसायटीचा काय भाग असेल, रेल्वे स्टेशन असेल किंवा MECB असेल, इथपर्यंत विस्तारलेलं हे गाव आहे.
दादा, जे आज बघतोय आपण की हजारमाची हे विभाजन होणार आहे, ह्याच्यावरती तुमची भूमिका काय आहे?
वास्तविक पाहता हजारमाची गावाची जी आता जे विभागणी विभाजन ज्या लोकांनी मागितलेलं आहे ते ओढ्याच्या पूर्वेस एक गाव आणि पश्चिमेस गाव अशा प्रकारचं विभाजन मागितलेलं आहे. पण हे विभाजन साफ चुकीचं आहे, कारण ओढ्याच्या पश्चिमेकडील भागास अजिबात कसल्याही प्रकारचं गावठाण नाही. त्या ठिकाणी ग्रामस्थांना कसल्याही प्रकारच्या सोयी सुविधा मिळणार नाहीत, कारण ओढ्याच्या पूर्वेस कचरा संकलन असेल किंवा तुमचे पाणी पुरवठ्याची स्कीम असेल, स्मशानभूमी असेल, दफनभूमी असेल, अशा प्रकारच्या सर्व प्रकारच्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि सर्व गावचे ओढ्याच्या पूर्वेचे असतील, पश्चिमेचे असतील, सर्व ग्रामस्थ एकमेकाशी गुण्यागोविंदाने या ठिकाणी नांदत आहेत. पण विनाकारण हा विभाजनाचा घाट घालून सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी अडचणीच्या गर्तेत ढकलण्याचं काम काय मंडळी करत आहेत. त्यामुळं हे विभाजन जे आहे ते होऊ नये अशा प्रकारची मागणी आम्ही केलेलीच आहे. आणि या बाजूनं ग्रामपंचायतीचे आमचे जवळजवळ 17पैकी 11 सदस्य म्हणतायत की विभाजन होऊ नये आणि सरपंचाचं 6 सदस्यांचं म्हणणं आहे की ते विभाजन व्हावं. पैकी 1-2 सदस्य त्यातील सुद्धा तटस्थच्या भूमिकेत आहेत असं समजतंय. परंतु हे विभाजन होणं म्हणजे मोठ्या पुढाऱ्यांचं किंवा ज्यांना राजकीय महत्वाकांक्षा आहे अशा लोकांना ते फायदेशीर असू शकेल, परंतु सर्वसामान्य माणसाला हे खूप अडचणीचं ठरणार आहे. अनेक प्रकारच्या अडचणींना त्यांना सामोरे जावं लागणार आहे.
आज माझ्यासोबत जोडलेत ग्रामपंचायत हजारमाचीचे विद्यमान उपसरपंच संगीता डुबल ताई. ताई नमस्ते.
नमस्ते.
ताई, जो हा आगळा वेगळा विषय, एक रंगतदार विषय सुरू आहे की ग्रामपंचायत हजारमाची आणि हजारमाची गाव हे विभाजन होणार, ताई ह्याच्याबद्दल तुमच्या मनातील भावना काय आहेत?
कसं आहे, आता 4.5 वर्ष झालं आम्ही एकत्र काम करतोय ग्रामपंचायतमध्ये. खेळीमेळीचं वातावरण होतं, आमची विकास कामं चालू होती, जसा हवा असेल तसा निधी प्रत्येक वार्डात आम्ही दिलेला आहे. सर्व व्यवस्थित चालत असताना हा विभाजनाचा विषय आला. पण मी एक गावची उपसरपंच आणि नागरिक म्हणून सांगू शकते की गावाचं विभाजन न होता गाव आहे असं राहिलं तर अजून विकास होईल. आणि नेहमी आत्तापर्यंत आपण एक गुन्ह्यागोविंदानं एकामेकाच्या हाताला हात धरून चाललोय, असं चालूया आणि गाव नगरपंचायत कसं होईल याचा विचार करून त्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया आणि एक पाऊल पुढे गावाचा विकास साधूया, एवढं मी सांगू शकते.
सोबत जोडलेत हजारमाची गावचे माजी उपसरपंच सतीश पवार. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, सगळ्या पूर्ण हजारमाची गावामध्ये जो आगळा वेगळा विषय, रंगतदार विषय की आपलं गाव वेगळं होणार. दादा, जर समजा हे गाव वेगळं झालं तर नागरिकांचे तोटे काय आहेत, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी हजारमाची गावठाण म्हणजे ओढ्याच्या पूर्वेला राहतो. काय ओढ्याच्या पूर्वेला जर गावठाणमध्ये बघितलं तर कोणतीही गैरसोय आत्ता तिथं नाही, सगळ्या सुविधा आहेत, गावात रस्ते प्रशस्त आहेत, सगळं व्यवस्थित आहे. आमच्या दृष्टीनं जो वड्याच्या दक्षिणेकडचा भाग आहे ज्यामध्ये काय गैरसोय आहे, जिथं गावठाण उपलब्ध नाही, कचरा टाकायला जागा नाही, काय भविष्यात माणसासनी अडचण येणार आहे, त्याच अडचणी आम्ही लोकांनी सांगतोय. आमच्या गावातल्या बऱ्याचशा भावकी, 7-8 भावकींच्या जमिनी या भागात आहेत, कराडच्या ओगलवाडीच्या दक्षिण बाजूला. काय आमच्या ह्या भावक्यांच्या 2 गावं होतील त्यावेळी, आमचे जमिनी इकडं आहेत, आमचा शेतसारा इकडं आहे, सगळं ह्या गोष्टी आहेत. तर ह्या अडचणी भविष्यात आम्हाला येणार आहेत किंवा ह्या लोकांनी येणार आहेत. ज्या 2 गावं झाले तर होणाऱ्या दुसऱ्या गावातल्या लोकांनी बऱ्यापैकी अडचणी येणार आहेत. ही गाव मोठं असल्यामुळं आज आपल्या हजारमाची सदाशिवगड गावाच्या नावानं पंचायत समिती गण आहे. जर गावाचे 2 तुकडे झाले तर त्या तसं काय राहणार नाही आणि आपलं गाव परत छोटं होईल. गाव मोठं असल्यामुळं लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार असतील, प्रत्येकाचा ह्या गावाकडे लक्ष असतं. मोठ्या गावाला फंड देताना, निधी देताना त्याचा मोठ्या प्रमाणात विचार होतो आणि त्या पद्धतीने आजपर्यंत चालू आहे. बाकीच्या गावांच्या पेक्षा आमच्या गावाचा विकासाकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे आणि त्या पद्धतीनं चालू आहे. उद्या गावचे तुकडे झाले तर तसं होणार नाही आणि त्यामुळं सगळ्यांनी एकत्रित हे गाव आहे असंच मोठं असावं अशी आमची प्रामाणिक भावना आहे. त्या पद्धतीनं व्हावं तसं मी ग्रामस्थांनी आव्हान करतो. ग्रामसभेला येताना गाव विभाजनाच्या विरोधात आपण असावं असं माझी प्रामाणिक इच्छा आहे.
माझ्यासोबत जोडले गेलेत हजारमाची गावचे माजी उपसरपंच विनोद डुबल. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपण बघतोय की आज हजारमाची गाव हे विभाजन होणार आहे आणि कितीतरी लोक असं म्हणतायत की ओगलेवाडीच्या पश्चिमेकडील भागामध्ये कोणत्याच प्रकारची कामं झालेली नाहीत, तर ह्याच्यावरती तुमची भूमिका किंवा तुमचं म्हणणं काय आहे?
बाहेर आज 4-4.5 वर्ष पूर्ण झालीत आम्ही ग्रामपंचायत मी सदस्य. माझ्या वार्डात मी भरपूर विकास कामं केलेली आहेत. वार्ड क्रमांक 3 मध्ये रस्ते नाले आम्ही भरपूर प्रमाणात विकास कामं केलेली आहेत. सांगायची गोष्ट अशी की ज्यावेळी मी वॉटर ATM मंजूर करून आणलेलं पंचायत समितीतून, त्यावेळी आमचं दुर्भाग्य असं आहे की आम्हाला ह्या 4 वार्डात मला 10 बाय 10ची जागा सुद्धा मिळाली नाही. ते वॉटर ATM आमचं माघारी गेलं. आणि गाव विभाजनाचा विषय झाला तर असं होऊ नये. आम्हाला असं वाटतं की या ठिकाणी गावठाण नाही, आम्हाला गावठाण नाही म्हणजे त्यात कामं होऊ शकत नाहीत. आतापर्यंत 6 वार्ड आहेत, 6 वार्डामध्ये आता तसं म्हणायला गेलं तर पलीकडचे जे आहेत सदस्य त्यांनी पण आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे प्रत्येक कामात, विकास निधीत त्यांनी पण आपण मोलाचा वाटा त्यांचा पण खूप मोठा आहे या 4 वार्डात कामं करण्यासंदर्भात.
आज माझ्यासोबत हजारमाची सुपुत्र प्रशांत दादा यादव हे माझ्यासोबत जोडलेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, जो आता आपण बघतोय की आगळा वेगळा जो प्रश्न प्रत्येक घरामध्ये सुरू आहे, दादा ही खरं आहे का की हजारमाची गाव हे विभाजन होणार आहे? ही खरी गोष्ट आहे का खोटी गोष्ट आहे?
मुळात हा आगळा वेगळा विषय आहे, पण आम्हाला कोणाला मान्यच नाही. काही राजकीय स्वार्थापोटी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात लोकांच्या संपर्क जाण्यासाठी कुठलंही साधन नसल्यामुळं हा विभाजनाचा घाट घालून आपलं स्वतःचे राजकीय अस्तित्व जपण्याचा प्रयत्न करणारे काही मंडळी या ठिकाणी करतायत. अलीकडं पलीकडं हा विषय आयुष्यात कुणाला न पटणारी गोष्ट आहे. आज रोजी ओगलेवाडी परिसर असेल, सदाशिवगडची लोक असतील, आम्ही सर्वजण सामाजिक नागरिक एकत्र त्या ठिकाणी नांदत असतो, एकमेकाचा विकास त्या ठिकाणी एकमेकाच्या माध्यमातून करत असतो. परंतु स्वतःच्या राजकीय अस्तित्वापोटी काही मंडळी हा घात करण्याचा प्रयत्न करतायत. प्रशासनाला दबाव आणून, प्रशासनावर दबाव आणून हा सदस्यांना विश्वासात न घेता हा ग्रामसभेचा निर्णय झालेला आहे. याचा कदाचित काय माझी ग्रामस्थांना विनंती आहे की अशा गोष्टी कधी होणार नाहीत, पण चुकीच्या लोकांच्या नादाला लागून तुम्ही ग्रामसभेला गेला आणि चुकीचा जर ग्रामस्थांच्यावर अन्याय झाला तर आम्ही सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी एकत्रित सुप्रीम कोर्टापर्यंत लढण्याची आमची त्या ठिकाणी तयारी आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना माझं या ठिकाणी आव्हान आहे की आपला सामाजिक सलोखा, राजकीय सलोखा हा एकत्रित राहण्यासाठी कोणत्याही विघ्नसंतोषी लोकांच्या नादाला न लागता ह्या विभाजनाच्या विरोधात सर्वांनी त्या ठिकाणी एकत्र यावं, अशी माझी सर्वांना मनापासून विनंती आहे.
माझ्यासोबत जोडले गेलेत हजारमाचीमधील नागरिक. दादा, जो सगळ्यात आगळा वेगळा विषय सुरू आहे, हजारमाची विभाजन गाव होणार आहे, ह्याच्यावरती तुमचं मत काय आहे? गाव विभाजित झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे?
गाव विभाजन झालं नाही पाहिजे या विचाराचे आम्ही आहे. गाव जेवढं एक राहील तेवढा विकास चांगला होईल. आणि आत्ता हजारमाची असं वड्याच्या वर वड्याच्या खाली विकास जादा विकास कमी असं काही झालेलं नाही. मी माझं मशीन आहे, मी ग्रामपंचायतीचा मुरुम टाकताना गावठाणात सुद्धा टाकतो, अलीकडल्या वार्डात सुद्धा टाकतो, सगळीकडे माझं मशीन चालतं. मला वड्याच्या पलीकडे सुद्धा बोलवते ग्रामपंचायतीचा मुरुम पसरायला, मी तिथं जातो. कुठं सुद्धा मला असं जाणवत नाही की बाबा इकडं विकास कमी आहे आणि तिकडं विकास कमी आहे. ही सांगणारी दादान तू खोटं बोलते ती, ह्याचा काहीही संबंध नाही विकास असे. ह्यांना ह्यांच्या वार्डात विकास करता येत नाही, त्याच्यामुळे ह्यांनी घातलेला वाट आहे, घाट आहे.
आपण बघितलं संपूर्ण हजारमाची गावातील नागरिकांचे, सदस्यांच्या आपण आता प्रतिक्रिया घेतल्यात. तेजवार्ता चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मी Satara जिल्हा प्रतिनिधी विवेक, कॅमेरामन विशाल सर.